मराठवाडा मुक्ती संग्राम दिन हा महाराष्ट्रातील राजकीय उत्सव असल्याने मराठवाडा मुक्ती संग्राम दिन हा जालना जिल्ह्यात विविध ठिकाणी व विविध शाळेत ध्वजारोहण करून साजरा करण्यात आला. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. मराठवाडा मुक्ती संग्राम दिन हा महाराष्ट्रातील राजकीय उत्सव असून तो सतरा सप्टेंबरला साजरा केला जातो. सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला मराठवाड्यातील जनतेच्या लढ्याच्या यशामुळे मराठवाड्यातील निजामाची सत्ता संपली व मराठवाडा भारताचा भाग बनला. जालना परिवर्तन माध्यमिक विद्यालय व त्रिभुवनदास विद्यालय जालना येथे संयुक्त विद्यमानाने मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त ध्वजारोहण करण्यात आले. कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या संस्थेच्या उपाध्यक्षा श्रीमती कौशल्या गायकवाड मॅडम यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. कार्यक्रमासाठी संस्थेचे सचिव विशाल गायकवाड व दोन्ही शाळेचे मुख्याध्यापक V R Jote sir, M R Salunke sir व शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षिका तसेच शिक्षकेतर कर्मचारी यांची उपस्थिती होती. जाफराबाद तालुक्यातील कुंभारझरी गावात सुद्धा ग्रामपंचायत कार्यालय, जिल्हा परिषद शाळा आणि लुंबिनी विद्यालय या ठिकाणी सर्व गावकऱ्यांच्या सहकार्याने मराठवाडा मुक्ती संग्राम दिन मोठ्या उत्साहात व आनंदात साजरा करण्यात आला. ग्रामपंचायत कार्यालयाचे अरुण चव्हाण, जिल्हा परिषद शाळेचे किशोर चव्हाण सर, लुंबिनी विद्यालयाचे मनोहर चव्हाण सर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या कार्यक्रम प्रसंगी कुंभारझरीचे सरपंच विजय परिहार व ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक Talekar sir, Kakade sir, Landge madam, Patil madam, Guleksha madam, Lumbini विद्यालयाचे मुख्याध्यापक कासार सर, शिक्षक वृंद तसेच गावातील नागरिकांची उपस्थिती होती. तर हिवरा काबली येथे जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळेत या दिवसाचे औचित्य साधून गुणवंत विद्यार्थ्यांना केंद्र प्रमुख सुधाकर सिंह चिंदोटे यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. अशा पद्धतीने जालना जिल्ह्यात विविध ठिकाणी मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आनंदात व उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमानंतर लांडगे मॅडम यांनी लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्राचे जिल्हा प्रतिनिधी हेमचंद्र चिंदोटे यांना दिलेली प्रतिक्रिया.
नमस्कार, लोकप्रश्न न्यूज मध्ये आपलं हार्दिक स्वागत. आज आपण आहोत जिल्हा परिषद शाळा कुंभारझरी या ठिकाणी. आज आहे सतरा सप्टेंबर, मराठवाडा मुक्ती संग्राम दिन. मराठवाडा मुक्ती संग्राम दिन हा महाराष्ट्रभर बऱ्याच ठिकाणी साजरा करण्यात येतो, परंतु या पाठीमागचे पार्श्वभूमी काय हे आज आपण जिल्हा परिषदच्या शिक्षिका आहेत आपल्यासोबत अ, लांडगे मॅडम यांच्याकडून थोडक्यात माहिती घेणार आहोत. अ, मॅडम, सतरा सप्टेंबरच्या अ, संदर्भात याची पार्श्वभूमी पाठीमागची काय ती थोडक्यात सांगा आम्हाला.
अ, सर्वप्रथम नमस्कार.
मी श्रीमती एच पी लांडगे, के प्राशा कुंभारझरी येथे सहशिक्षक म्हणून नवीनच इथे रुजू झालेली आहे आणि या शाळेवरचा हा माझा पहिला ध्वजारोहण आहे आणि सतरा सप्टेंबरच्या निमित्ताने आज आम्ही आमच्या शाळेमध्ये ध्वजारोहण केलेलं आहे. गावातील प्रतिष्ठित मान्यवर व्यक्तींच्या हस्ते या ठिकाणी ध्वजारोहण झालेलं आहे. आणि आजचा दिवस म्हणायला गेलं तर आपल्या मराठवाड्यासाठी खूप मोठा उत्साह उत्सवाचा दिवस आहे. कारण जेव्हा आपण एखाद्या गोष्टीपासून मुक्त होतो तर आणि त्यासाठी मग त्या निमित्ताने आपण त्याबद्दल आपण उत्साह आपला साजरा करत असतो. तर आजचा हा दिवस पण खूप मोलाचा आहे, महत्त्वाचा आहे. ज्या पहा जेव्हा भारताला स्वातंत्र्य मिळालं पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी, तर तेव्हा पूर्ण भारताला स्वातंत्र्य मिळालं होतं. पण आपल्या मराठवाड्याचा काही भाग हा हैदराबादच्या निजामाच्या राजवटीत होता, त्यांच्या गुलामगिरीत होता. म्हणजे आपला पूर्ण भारत स्वतंत्र होऊन सुद्धा आपला जो हा मराठवाडा विभाग आहे हा विभाग स्वतंत्र झालेला नव्हता. मग स्वातंत्र्याचे वारे सगळीकडे वाहू लागलेले होते, पण मराठवाडा आणखी त्याच्यापासून वंचितच होता. आणि मग याच्यासाठी काय करायचं की जे निजाम होते या निजामाने अजून देखील आपल्या मराठवाड्यातील लोकांवर अन्याय अत्याचार करणं सुरू ठेवलेलं होतं. म्हणजे अजूनही आपला मराठवाडा पारतंत्र्यात होता. मग आपल्याला यापासून सुटका कशी करून घ्यावी यासाठी जे मराठवाड्यातले काही थोर नेते होते, जे कार्यकर्ते होते, त्यांनी बरेच प्रयत्न केले. याच्यामध्ये सर्वप्रथम जर नेतृत्व जर कोणाचं असेल तर स्वामी रामानंद तीर्थ यांचं होतं. त्याच्यानंतर गोविंदभाई श्रॉफ असे बरेचसे मोठे मोठे नेते यांनी आपला मराठवाडा मुक्त करण्यासाठी संघर्ष केलेला आहे. त्याच्यानंतर काही स्त्रियांनी देखील, मराठवाड्यातल्या काही स्त्रिया होत्या, उदाहरणार्थ दगडाबाई शेळके, गोदावरीबाई टेके अशा प्रकारच्या स्त्रियांनी देखील या ठिकाणी संघर्ष केलेला आहे, लढा दिलेला आहे आणि त्यांच्या या लढ्याला शेवटी यश आलेलं आहे. आणि पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसच्या नंतर भारत स्वतंत्र झाल्याच्या नंतर सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी आपला मराठवाडा हा निजामाच्या निजामाच्या गुलामगिरीतून मुक्त झाला आणि आपल्या मराठवाड्याला तेव्हा स्वातंत्र्य मिळालेलं आहे आणि त्यामुळे तो दिवस आपण साजरा करतो. तर हा मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आपण त्याला म्हणतो. आणि मग हा दिवस साजरा करणाऱ्या सुरुवात इसवी सन दोन हजार पासून झालेली आहे. आणि मग ह्या दिवसाचं आठवण म्हणून आपल्या नेत्यांनी जो त्याग केला, लढा दिला आणि आपल्याला गुलामगिरीतून मुक्त केलं, त्यांची आठवण राहावी, त्यांचं स्मरण व्हावं आणि त्यांच्यापासून काहीतरी लोकांनी प्रेरणा घ्यावी, विद्यार्थ्यांनी प्रेरणा घ्यावी, यामुळे आपण हा दिवस मोठ्या उत्साहाने या ठिकाणी साजरा करत असतो. त्यांना आपलं मराठवाडा मुक्ती संग्रामाबद्दल माहिती देत असतो आणि त्यांनी पण प्रेरणा घ्यावी, त्यांनी पण याच्यातून काहीतरी शिकावं, काहीतरी अनुभव घ्यावा, त्यासाठी आपण त्यांना यो- मार्गदर्शन करत असतो. अ, तर अशा प्रकारे हा मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचा दिवस आज आपण साजरा केलेला आहे.
नक्कीच अ, मॅडमने खूप सविस्तर आणि माहिती दिलेली आहे. येणाऱ्या पिढीने काय आदर्श घ्यावा हे मॅडमने स्वतः आपल्या समोर मान्य केलेलीच आहे. जिल्हा परिषद अ, कुंभारदरी या ठिकाणाहून अमोल चव्हाणसह मी हेमचंद्र चिंदोटे, लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र.